वा, मस्तच. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे मस्त असं गावरान पद्धतीचे झणझणीत असं चुलीवरचं मटण. पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे माझ्या आईच्या हातची स्पेशल अशी रेसिपी. या ठिकाणी सगळ्यात अगोदर मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटणाला हळद व मीठ लावून घ्यायचं आहे. हळद व मीठ लावून घेतल्यामुळे मटणामध्ये ते छानपैकी मुरलं जातं व त्याची चव चांगली लागते. मटण मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण दुसरीकडे चुलीवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे आपण उभे कापून घेतलेले आहेत. ते कांदे छान असे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. चुलीवर कांदा भाजतोय तोपर्यंत तुम्ही बाजूचं निसर्ग दृश्य बघू शकता. मस्तच, गावाकडची गोष्टच वेगळी असते. या ठिकाणी आपला कांदा सुद्धा भाजलेला आहे. आता तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण चुलीवरती टोप ठेवून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. अगोदर आपण मटण वाफवून घेणार आहोत व त्यानंतर त्याचा आपण रस्सा तयार करणार आहोत. त्यासाठी इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेले आहेत. ते छान असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांदा छानपैकी भाजला की त्यामध्ये खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतलेलं लसूण व खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे व ते सुद्धा छानपैकी परतून घ्यायचं आहे. कधीही तुम्ही चिकन किंवा मटणाचा अळणी तयार करताना लसूण व खोबरं वापरा. अळणीची चवच मस्त लागते, त्यामुळे ह्या ठिकाणी लसूण व खोबरं वापरलेलं आहे. ते सुद्धा परतून झाल्यानंतर मॅरिनेट करून घेतलेलं सगळं मटण आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे व मटणाला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेवढ्या व्यवस्थितपणे तुम्ही ते परताल तेवढं कालवण तुमचं छान लागणार आहे. या ठिकाणी ह्यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः पाच ते सात मिनिटासाठी हे मटण आपल्याला पाणी न घालता वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. काही वेळानंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं मटण वाफवलेलं आहे व त्याला छानपैकी तेलसुद्धा सुटले. मटणाला छान असं तेल सुटलं की त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. मटण किंवा चिकन आपल्याला ज्यावेळेस शिजवायचं असतं शक्यतो त्यामध्ये गरम पाणीच वापरायचं. गरम पाण्यामुळे त्याची जी चव असते ती टिकून राहते. थंड पाणी वापरलं तर मटण किंवा चिकन लगेचच शिजत नाही व कालवणाची जी चव आहे ती सुद्धा बदलते. ह्या ठिकाणी मी गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. त्यावरती आता झाकण ठेवून घ्यायचं आहे व आपल्याला जर पुन्हा मटण शिजवण्यासाठी पाणी लागलं तर त्यासाठी ह्या ठिकाणी एक प्लेट ठेवून घेतलेली आहे झाकणाच्या वरती. त्यामध्ये सुद्धा पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून मटण शिजत असताना वरचं पाणी आपलं गरम होतं व शक्यता लागलंच तर आपण त्यामध्ये पाणी ओतू शकतो पुन्हा. हे मटण तयार करण्यासाठी पाट्यावर तयार केलेलं वाटण आपण वापरणार आहोत. त्यासाठी माझ्या आईने ह्या ठिकाणी सगळ्यात अगोदर खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
वाटण बारीक करत असताना त्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, जेणेकरून छान असं वाटण आपलं बारीकसर वाटलं जातं किंवा ते बारीक करता येतं लगेचच. पूर्वीच्या काळात मिक्सर नसायचे, त्यावेळेस अशाच पद्धतीने वाटण तयार करून कालवण केलं जायचं. ह्याच वाटणामध्ये आपण लसूणसुद्धा सुरुवातीला बारीक करून घेतलेला आहे. ह्या ठिकाणी आपलं लसूण खोबऱ्याचं जे वाटण आहे व कोथिंबीर ते बारीक झालेलं आहे. त्यामध्येच आपण सुरुवातीला भाजून घेतलेला सगळा कांदा बारीक करून घेणार आहोत. अशा छान छान गावाकडच्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील का, पारंपरिक व जुन्या पद्धतीच्या? कमेंट करून नक्की सांगा. वाटण बारीक होतंय व ह्या ठिकाणी आपलं मटणसुद्धा छानपैकी शिजलेलं आहे. दुसरीकडे लोखंडी तवा चुलीवरती गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे तेल घालणार आहोत. तेल व्यवस्थित असं गरम झालं की पाट्यावर तयार केलेलं सगळं वाटण आपण ह्यामध्ये घालून छानपैकी असं भाजून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. वाटण व्यवस्थित तेलामध्ये भाजलं गेलं व त्याला छान असं तेल सुटलं कीच आपलं कालवण जे आहे ते चवीला छान लागतं. त्यामुळे वाटण आपल्याला वेळ लागला तरी छान असं भाजूनच घ्यायचं आहे. या ठिकाणी वाटण भाजून झालेलं आहे, त्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. या ठिकाणी लाल मिरची पावडर घातलेली आहे व त्याचबरोबर घाटी मसाला म्हणजेच आमच्या सातारी भागातलं काळा तिखट वापरलेलं आहे. तुमच्या भागात जे तिखट तुम्ही भाजीसाठी वापरता ते तुम्ही वापरलं तरीही चालेल. मसाले एखाद मिनिटभर भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं अळणी घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये छान असं मटणाचं अळणी घातल्यानंतर मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. अळणी घातल्यानंतर हा मसाला शिजवून झाल्यानंतर अशा पद्धतीने छान असं तेल सुटलं पाहिजे. त्यानंतरच आपला परफेक्ट असा मसाला भाजलेला आहे व वाटणसुद्धा व्यवस्थित भाजलेलं आहे. सगळं वाटण आपल्याला हे मटण शिजवून घेतलेल्या अळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी जास्त प्रमाणात मटण असल्यामुळे मसाला आपण सेपरेटली भाजून घेतलेला आहे व त्यानंतर ह्यामध्ये ओतून घेतलेला आहे. मसाला ह्यामध्ये ओतून झाल्यानंतर छान अशी उकळी काढून घ्यायची आहे मटणाच्या रश्श्याला. रश्श्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला आवश्यकता लागली तर त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. अळणी तयार करत असताना त्यामध्ये मीठ वापरलं होतं, त्यामुळे गरज लागलीच तर नंतर मीठ थोडंसंच वापरायचे. झक्कास अशी कालवणाला उकळी आलेली आहे. ह्या ठिकाणी आपला मटणाचा रस्सा छान असा तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी त्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मस्त अशी तर्रीसुद्धा आली व चवीला तर ते छानच लागणार आहे. गावरान पद्धतीची आजची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा व नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा माझ्या आईच्या हातची कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.